नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत.
कुठे?
का तुला हे हेड आहे त्याचं असं
डोळा डोळा पण काढलाय रे हा छोटासा.
पुढे बरोबर ना?
हा
म्हणजे हा डोळा आहे
हा रे, हा मगरमच्छ केलाय. सो आपण ह्याच हॉटेलमध्ये थांबलोय जिकडे मागच्या वेळी पण थांबलेलो ज्यावेळी. हम्म, हम्म.
गवत आहे त्या वाटेन गेलात की ह्या आटावर फिरा, तर असा गोल बांधलेला आहे एवढ्या एवढ्या दगडाने.
हां अच्छा. सो थोडासा गुगल मॅपचा हेल्प घेऊन आता शोधतो इकडे. हा अख्खा एवढा मोठा परिसर आहे. सो आता आपण इथे आहोत कातळ शिल्पाच्या इकडे. तुम्ही बघितलं असेल, होकायंत्र इथेच चालत नाही बोलतात. नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी सिद्धेश, स्वागत सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण चाललो आहोत कातळ शिल्प बघायला. पंकज घेऊन चाललाय कातळ शिल्प बघायला. कुठे आहे?
बारसूला
बारसूमध्ये आलो आहे, म्हणजे राजापूरच्या थोडंसं पुढे.
राजापूरचे.
राजापूरमध्येच येतं, पण मेन सिटीला खाली नाही उतरायचं, थोडंसं पुढे येऊन आतमध्ये टर्न आहे. एक बोर्ड लागतो बाहेर हायवेला, आता बोर्ड तुम्हाला दाखवतो मी. त्या बोर्डवरून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे आणि आतमध्ये यायचं आहे. रस्ता कच्चा आहे एकदम आणि त्याच्यातून आपल्याला जायचं आहे. थोडंसं आतमध्ये आहे, अराउंड दोन किलोमीटर आतमध्ये आहे. गुगल मॅपवर पण आहे दिसतंय ते. तो आता चला जाऊया रे.
तर मित्रांनो, शेकडो वर्षाआधी आदिमानवाने दगडात विविध शिल्पे कोरून ठेवलेली आणि त्यालाच आपण कातळशिल्प बोलतो. आणि हे लॅटराईट खडकात कोरलेले आहेत.
तर आता आपण इकडे पोहोचलो आहोत कातळ शिल्पाच्या इकडे. माझ्या समोरच आहे तिकडे, मी तुम्हाला घेऊन जातोय तिकडे दाखवायला. पण हा रस्ता असाच कच्चा आहे, कातळातून आहे. गाडी आपण आणली इथपर्यंत. ही आहे इथे आली. आई थोडी घाबरलेली की इथे टाकतोय, रस्ता नाही आहे, कातळ आहे. बट यार आपण अष्टविनायकच्या वेळी पण हिच्याने ऑफ रोडिंग केले, सो हे एवढं तर चालतं. आणि आलो इकडे, तर हा एकच आहे ना इकडे?
हा इथून आणखी दोन तीन आहेत अजून. हा पहिला आहे.
हां, पण ते असं फिरले आतमध्ये असेल एक तिकडे वाटतं मला दिसतोय, सम समोर कडकं दिसत आहेत तिकडे. सो हे आहे इकडे कातळ शिल्प.
हा मानव काय दाखवतोय रे? हे दोन असं
हे काहीतरी असा तो उभा दिसतोय.
हा उभा आहे माणूस, बरोबर आहे.
हा
हे दोन वाघ असे आहेत, हे दोन बघ, हे त्यांचा तोंड आहे, जबडा आहे, हे दोन जबडे आहेत, हा आणि हा माणूस, बरोबर.
हम्म दोन जबडे आणि हा माणूस इकडे दिसतोय.
हे हेड आहे, हे डोकं आहे, हे सगळं बरोबर?
हा पाय पाय पण प्रॉपर कोरले रे.
पाय, हे पाय प्रॉपर आहे सगळं. हे झाड एक छोटं गवत आलंय म्हणून यांचं तोंड बिंड बघ एकदम प्रॉपर आहे. हे पाय
हा माणूस, तो वाघ, इथे पण वाघ आहे,
आणि हा वाघ, दोन वाघांच्या मध्ये माणूस आहे. असा असं दाखवतो त्याला, ताकद दाखवतोय.
अरे बापरे. हा, आणि तोंड वाघाचं.
ठीक आहे, दिसतंय?
इथे पण काहीतरी आहे.
हम्म, छोट आहे, छोट आहे.
हे काय गोल करून ठेवलंय.
हम्म. मार मच्छी आहे, फिश.
ही मच्छी माशी हे दिसते, मच्छी दिसते.
हे त्याला
हा हे बघा इकडे एक दिसतंय. हा कम्प्लिटली हा मासा दिसतोय असा.
हे ही दोन मच्छी आहे आणि हा माणूस आहे, बरोबर आहे.
हम्म
आता हे हे
हा वाटतं असं पकडताना काहीतरी दाखवलाय.
हा, आता इथे परत मच्छी आहे.
इकडे एक एक मासा इकडे,
हा बघ, हा
हा इकडे दुसरा
हम्म.
आणि हा तिसरा.
तिसरा, बरोबर आहे. आता ही हे काही वेगळं आहे काय ते? हे बघ, हा हा ही प्रतिकृती कसली आहे?
हा पण असं माणूस, असं इथून बघितलं तर हा माणूस वाटतो असा,
ही छोटे छोटे, हा ही छोटे छोटे माणसं वाटतात परत.
हा असा माणूस वाटतो.
हम्म.
हे काहीतरी वेगळं वाटतं हे,
हम्म. हम्म.
आणि हे काहीतरी वेगळं वाटतंय.
हम्म.
हा अरे हा मगरमच्छ केलाय.
हे बघ,
हे तर हे खूप मोठं आहे, इथपासूनच चालू होत आहे.
हो हो हो, हे बघ, हा एक प्राणी आहे, बरोबर आहे. हे बघ, हा असा प्राणी आहे, शेपूट आहे.
हम्म हा कोल्ह्यासारखा काहीतरी दिसतोय.
हा छोटा प्राणी. आता
त्यानंतर इथे पण आहे
दिसतं का तुला? हे हेड आहे त्याचं, असं
डोळा, डोळा पण काढलाय रे तो छोटासा.
पुढे. हा बघ, बरोबर ना?
हा
म्हणजे हा डोळा आहे, हे तोंड, हे पाय आहेत दोन. असं असं आलंय ते असं, आणि असं असं.
अरे हा मासासारखंच बनवलंय हा.
हम्म.
हा हे शेपूट,
शेपूट आहे, हे का?
हे शेपूट आहे, हे त्याचे फिन आहेत हे, आणि हा पुढचा, आणि हा डोळा.
हम्म. हे काय, हा बघ, हे बघ, हे प्रॉपर दिसतंय बघ, हे बघ, दिसतंय, हे बघ, हे बघ.
हा तो फिन दिसतोय त्याचा, प्रॉपर शेपूट दिसतोय. तो टोटल असे इकडे सहा बघायला भेटल्यात आपल्याला. आणि अशक्य वाटणारी गोष्ट आहे ही की काहीतरी म्हणजे आपण जे इमॅजिन पण करू नाही शकत आहे असं आहे काहीतरी.
आता काल ते इकडे गेलेलो ना देवगडला,
देवगड. हम्म.
एक मग ग गणपती मंदिर तिकडे पुढेच आहे.
हम्म.
तर तिकडे असं आहे की होका यंत्र चालत नाही बोलतात.
आता पण आपण तिथे देवाच्या घोटण्यात जातोय ना, तिथे पण सेम.
हां हां. सो जसं मी तुम्हाला म्हटलेलं एक बोर्ड लागतो जो मी सुरुवातीला नाही दाखवू शकलो, कारण आधी अजून बघायचं तो होतं की खरंच इकडे आहे का. तर हा रोड आहे जो राजापूरमधून येतो आणि तिथेच हा माझ्यासमोर जो आहे हा एक बोर्ड लागतो आणि त्या बोर्डवरूनच हा सरळ रस्ता आतमध्ये जातो. तर इथून दोन किलोमीटर स्ट्रेट आतमध्ये आहे, हे बघू शकतात इथून. आणि हा बोर्ड पण प्रॉपर इकडे मेन्शन केलेला आहे, हे बघा, कातळ शिल्प जवळच दोन किमी. सो ह्या बोर्डपासून इथून सरळ आतमध्ये हा हायवे आहे, हायवे नाही बेसिकली हा रोड आहे. इथून गावातलाच रोड आहे हा, इथून सरळ जातो जो राजापूर मार्गे येतो. आता इथून सरळ आपण जाणार आहोत. आपलं तर कातळशिल्प बघून झालेलं आहे. सो आता आपण इथे जाता जाता थांबलो आहे हॉटेलमध्ये जेवायला, कारण दोन वाजून गेले, अडीच वाजायला आलेत. सो आपण ह्याच हॉटेलमध्ये थांबलो आहे जिकडे मागच्या वेळी पण थांबलेलो, ज्यावेळी दूध पापेश्वरला गेलेलो, मग तिथून गावाला जाताना इथे थांबलेलो. सो याच हॉटेलमध्ये थांबलो आहे. आणि ही पाठी ही झेन, ही झेन बघून जुनी आठवण आली यार. आपली झेन होती मस्तपैकी मॉडिफाय केलेली, ती आठवण आली ही झेन बघून. And this is the hotel. आणि इथे असं मस्तपैकी ना असे केबिन्स बनवलेले आहेत, एकदम सॉलिड वाटतात. हे बघा. सो हा रूम सिस्टम केलेली आहे, म्हणजे प्रायव्हसी पण मेंटेन राहील कोणाला इकडे बसायचं आहे तर. कर्टन आणि मस्त जेवायला बसलं असं. आणि रात्रीचं इकडे सॉलिड फिलिंग येत असणार लाईक हे सगळं. कारण इकडे बनवली आहे, त्यानंतर इकडे एक सेम रूम बनवली आहे. तर आता इथे जेवण आपलं झालं आहे आणि इथून आता निघालो आहे आपण बारसूला कातळशिल्प बघायला. जेवण एवढं अंगावर आलं ना, आता झोप येते, बट नाही, जोश सोडायचा नाही, जाऊन कातळशिल्प बघायचा, मग आपल्याला रिटर्न घरी जायचं आहे. सो आता आपण इकडे पोचलो आहोत भार्गव भार्गवदेवी मंदिर ना, भार्गवराम मंदिराच्या इकडे गाडी पार्क केली तिथे खाली.
भार्गवराम.
आणि हिला सांगितलं आहे की वरती अर्धा तास इथून चालत आहे, चाळीस मिनटं.
ए नाही, थोडं थोडंसंच चालणार.
हा, पण ती थोडंसं चालून परत खाली येईल. हा, गाय वगैरे आली तर
आम्हाला सिग्नल दे मग मी जाते.
अच्छा, मग तरी ती थोडंसं चालत येते. ओके, आपण आता इथून वर चाललो आहोत, चालत चालत चालत.
आजी कातळशिल्पासाठी इथूनच आहे ना वर?
हा, हीच घाटी आहे. पण असा उजव्या हातावर फिरा,
हां
हा
हां
पुढं अशी मग वाट असत ना, ते ना गवतात ना जाऊ नका, गवत आहे त्या वाटेन गेला की ह्या हातावर फिरा.
हम्म, हम्म. हां
हं, तर असा गोल बांधलेला आहे एवढ्या एवढ्या दगडाने.
अच्छा, किती वेळ इथून?
लांब की जवळ?
मोठा आहे, मोप आहे पुढे.
पुढे आहे म्हणजे ही घाटी चढूक आहे वरती.
वरती संपूर्ण घाटी चढून मी सांगतो तर
अच्छा, एकदम वरपर्यंत जाऊन मग.
आणि मोठा बोर्ड आहे तर हे ह्या साईडला शिरा असा गोल असा कातळ आहे.
अशी परत. हा, हे साईडला कल असा गोल गडगा आहे, कणबा आहे.
वाड्याच्या इकडचं.
हां
त्या कणबाच्या मधनं असा पुरं.
हा वडाच्या.
हां अच्छा अच्छा ना, चालेल चालेल.
हा, आलो तुम्ही पण मग कंटाळा आला.
<laughs> नाही चालेल चालेल चा अच्छा
आताच मी आलो बघ. गोरव हात गेलेली पण विचारा.
हो हो चालेल, विचारतो मग.
ती भेटतील गाड्या मला.
किती वेळ इथून?
जातील पारा
पाच मिनटात. अच्छा. सो ह्याच्या पाठी दिसतंय एवढं चढून आलो आहे आता वर. आणि त्यांना विचारलं इथे पाठी आहे कुठेतरी, इथून पाच दहा मिनटावर आहे. सो आता जाऊया, चला. दम लागलाय पण ठीक आहे, तिकडे पोचल्यावर मजा येईल मग. सो वर आल्यावर इकडे पाठी आपलं निशान काठी आहे, असा भगवा ध्वज फडकतो मस्तपैकी. आणि तिथून हे बघू शकता फुल मोकळं मैदान आहे. आणि इथून आता शोधतोय आम्ही राईट मारायचं आहे कुठेतरी. स्वतः तोच बघतोय आता कुठे आहे. पंकज पण बघतोय रस्ता. हा पंकज, कसं वाटतंय चढून एवढं? सो थोडासा गुगल मॅपचा हेल्प घेऊन आता शोधतोय इकडे. हा अख्खा एवढा मोठा परिसर आहे, बट इथे आम्हाला गुगल मॅपचा हेल्प घ्यावी लागली, कारण इथे कोणीच नाही आहे, लोकंसुद्धा नाही आहेत. आणि थोडंसं सांभाळून इकडे याल तेव्हा तुम्ही. खूप गवत वाढलेले आहेत, सो जर शूज वगैरे घातलेत तर बेटर राहील. काय माहीत नाही गवतातून कधी काय निघेल. आणि हां, फायनली भेटला आम्हाला इकडे. सो आता आपण इथे आहोत कातळशिल्पाच्या इकडे. तुम्ही बघितलं असेल, हा हे असं कातळशिल्प आहे. इकडे माणसाची आकृती केलेली आहे. हे दोन दिसतात इथे, पाय आणि डोकं. डोकं एकदम फुल वेगळ्या प्रकारे दिसतंय. हे जे प्रॉपर होका यंत्र असतं ते जर आपण इथे ठेवलं, मी आणलं नाही आहे, नाही तुम्हाला नक्की दाखवलं असतं, पण ते जर आपण इथे ठेवलं तर ते बिलकुल चालणार नाही.
ते आणि लोकांनी हे टेस्ट केलेलं आहे, चेक केलेलं आहे. असं नाही की माझ्या मनाचं बोलतो आहे, मी यूट्यूबवर पण बघितले आहेत लोकांचे व्हिडिओज. सो त्या लोकांनी इथेच ह्याच लोकेशनला ह्याच कातळ शिल्पमध्ये येऊन इकडेच होका यंत्र ठेवलेले आहेत चार पाच आणि टेस्ट केलेले आहेत जे नाही चाललेले. सो बेसिकली इकडे जी मॅग्नेटिक फील्ड आहे ती चालत नाही, बाकी ह्याच्या बाहेर सगळीकडे चालेल पण इकडे बिलकुल चालणार नाही. काय असं विचार करून त्यावेळी हे बनवलेलं आहे, तेव्हाची टेक्नॉलॉजी काय होती म्हणजे ह्याचा आपण स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही. म्हणजे असं वाटतं की आपण खूप मागे आहोत त्या टेक्नॉलॉजीपासून, खूप पुढे होती तेव्हाची टेक्नॉलॉजी. ती निशाण काठी त्याच्यासाठीच ठेवली आहे का? अच्छा, पालखी वर येते आणि मग तिथून परत खाली. अच्छा, हां,
हा. होय होय.
हो हो, हां, चला. मी आम्ही पंगेर अणसुरे, अणसुरे पंगेरकर. हां, मी मुंबईला असतो. मी अणसुरे आणि तो अणसुरे, भाऊ आहे तो माझा, तो अणसुरेतच असतो. काय नाव आहे यांचे? तुझं धनुष. आणि ह्यांची नावं? तू खेळतो की नाही यांच्यासोबत? हां, हिचं नाव काय? हम्म? घाबरते ती?
हागले ते बघा पात्रक ते.
ओ चल, टाळी दे मला. हा, टाळी दे. असं असं कर, असं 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 दे. हा, बाय.
तर अशा प्रकारे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील काही प्राचीन आणि सुंदर अशी कातळशिल्प पाहून फायनली आपली अजून एक बकेट लिस्ट पूर्ण झाली. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकरच तुम्हाला येऊन भेटेन एक नवीन डेस्टिनेशन घेऊन आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.